श्री स्वामी समर्थ. मुलांवर स्वामींची कृपा कशी घडवावी? आई वडिलांसाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. मुलं ज्या वातावरणात वाढतात ते त्यांच्या संस्कारांवर मोठा परिणाम करतो. घरात शांतता, भक्ती आणि सकारात्मकता असावी तर मुलं धार्मिक आणि संस्कारी होतात. घरात स्वामींची उपस्थिती. मुलांच्या अभ्यास खोलीत किंवा टेबलवर स्वामींची छोटी मूर्ती किंवा फोटो ठेवा. सकाळी उठल्यावर, दिवा लावल्यावर आणि रात्री झोपताना त्यांना नमस्कार करायला लावा. यामुळे मुलांना नियमित भक्तीची सवय लागते. नामजपाची साधी प्रार्थना. मुलांना सोपी प्रार्थना शिकवा. श्री स्वामी, मला चांगली बुद्धी, आरोग्य, अभ्यासाची शक्ती आणि दयाळू बनव. सर्वांचे कल्याण हो. हे नियमित करण्याने त्यांच्या मनात भक्ती आणि सकारात्मक विचार निर्माण होतात. वर्गीकृत अनुभव. मुलं टीव्ही, मोबाईल किंवा बाहेरच्या वातावरणावर सहज प्रभावित.